मुंबई विद्यापीठाचा जो नावलौकिक किंवा जे वैभव पूर्वी होतं, सन्मान्य अध्यक्ष महोदय, ते आता राहिलंय का हे आपण पण जाणता, मुंबईचे मी पण हे जाणते. दिवसेंदिवस त्याचा नावलौकिक आणि वैभव कमी करण्याचं काम झालं. त्याला खूप सारी कारणं आहेत, कारण निकाल हे त्याच्यामधलं एक महत्वाचं कारण आहे. मधल्या काळामध्ये एक्झामिनर कंट्रोलर बद्दलच खूप मोठे प्रश्न निर्माण झाले होते की त्यांच्या माध्यमातूनच परीक्षा जी आहे त्याचे कॉपी पेपर निघतात, रिझल्ट जो आहे तो निकाल म्हणजे उशिरा लावला जातो. त्यामुळे मला या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न विचारायचे. आपण सांगितलं की डिस्टन्स एज्युकेशनच्या मधले पीजीचे विद्यार्थी होते, त्यांचा जो निकाल आहे तो आम्ही उशिरा लावला. याचं कारण तिथले म्हणजे शिकवणारे शिक्षक जे आहेत त्यांची संख्या कमी आहेत आणि त्यामुळे ते उशिरा लागले. सन्मान्य अध्यक्ष महोदय, तुम्ही विचार करून बघा की विद्यार्थ्यांच्या भविष्याशी असलेला हा प्रश्न आहे. मधल्या काळामध्ये खूप विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या बाबतीमध्ये खूप आंदोलनं केली आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते सन्माननीय मंत्री महोदय, थोडा तुमच्या जे कुलगुरू आहेत त्यांना सुद्धा सांगा की विद्यार्थ्यांशी त्या ठिकाणी खोटे नाही. मी दोन तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न विचारते. येणाऱ्या काळामध्ये मुंबई विद्यापीठाचा नावलौकिक वाढावा, त्याचं गतवैभव त्याला प्राप्त व्हावं म्हणून परीक्षा असतील किंवा जे मुंबई विद्यापीठाचं जे शेड्यूल असतं, जे आम्हाला पूर्ण वर्षभराचं मिळतं, शिक्षक असतील किंवा प्राध्यापक असतील यांना पूर्ण वर्षभराचं शेड्यूल मिळतं, ते त्या ठिकाणी बनवून त्याच्यावर जर समजा कोणी कारवाई केली नाही तर त्याच्यावरती कारवाई केली जाईल का? माझा पहिला प्रश्न. दुसरा माझा प्रश्न आहे की हा बरोबर सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही जी पदं आहेत ही पदं रिक्त पदं लवकरात लवकर कशी भरली जातील?
लवकर विचारा, वेळ नाही.
आणि तिसरा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, ह्या परीक्षांच्या बाबतीमध्ये जे घोळ घोळ मोठ्या प्रमाणामध्ये होतात, मग कॉपी असेल किंवा लेट रिझल्ट असेल, मागच्या काळात पण आपल्याला माहिती आहे काय प्रश्न होता मागच्या वेळेला की विद्यार्थ्यांना रिझल्ट भेटले नव्हते. अशा तऱ्हेची परिस्थिती भविष्यात होणार नाही यासाठी आपण धोरणात्मक काय निर्णय घेणार आहोत?
माननीय अध्यक्ष महोदय.